नमस्कार सर्वांना, मी त्रिशाची आई. मी आज त्रिशाला रिक्षामध्ये घेऊन ओम चैतन्य राजा भूर्त हरिनाथ देवस्थान हरंगुळ इथे जात आहोत. कारण आज आहे एकवत. एकवत म्हणजे पंचमीच्या आदल्या दिवशीचा दिवस जो असतो तो एकवताचा असतो. म्हणजे सगळ्या बहिणी आपल्या भावासाठी उपवास करतात. आपला भाऊ कोण तर नागोबा. इथे छान मंदिरही आहे आणि आज यात्राही असते. तर आम्ही सगळ्या बायका चाललो यात्रेला. ते सेक्युरिटीची पण खूप काळजी घेतात, कारण तर जागोजाग तुम्ही पाहू शकता खूप पोलीस आहेत, कारण तर यात्रा खूप भरती. आणि आम्ही सकाळी सकाळी आलो होतो, म्हणजे मी नऊच्या आतच द दर्शनासाठी आले होते. आणि मी लवकर आल्यामुळे मला मोबाईल पण आत अलाव केला. तुम्ही पाहू शकता इथे आम्ही लागलो आता रांगेत. रांगेत लागल्यानंतर आमचे दहा मिनिटाच्या आत दर्शन झाले. जास्त रांग नसल्यामुळे मी आत मोबाईल घेऊन गेले आणि देवाचाही आणि त्रिशूचा दर्शनाचाही तो छोटासा व्हिडिओ कॅप्चर केला. दर्शनाला नमस्कार देवाला. आणि नंतर थोड्याच अंतरावरती चालल्यानंतर, म्हणजे जवळजवळ दहा मिनिटाच्या अंतरावरती चालल्यानंतर वरतीही एक देव आहे. असं मानतात की पहिला देव वरती होता आणि आता म्हणजे खाली आणून ठेवला आहे, असे म्हणजे आधीचे लोक म्हणतात. आणि इथे आम्ही नंतर छान ज फराळाचं केलं आणि नंतर तिथे फोटो वगैरे काढून आम्ही निघालो खरेदीसाठी. खरेदीला मी इथे त्रिशासाठी भरपूर सारे असे सगळे फ्रूट्स घेतले. हे सगळे चिनी मातीचे फळं आहेत, म्हणजे त्रिशाला खेळायला होतात. आणि नंतर भरपूर यात्रा फिरल्यानंतर मला त्रिशासाठी एक रबलाचा पुडा आणि पिन आवडली. नंतर त्रिशा थकून गेली होती आणि ॲटोमध्ये झोपी गेली.